महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर. वरफळ परिसरातील कारखान्याचे प्रदूषण मृत्यूला आमंत्रण. जालना जिल्ह्यातील वरफळ येथील साखर कारखान्यातील प्रदूषणामुळे काय होईल? कार्बन डायऑक्साईड सारख्या घातक वायूने परिसरातील पर्यावरण दूषित. परिसरातील रहिवाशांना दमा, हृदयविकार सारखे घातक आजारांची संभावना. परिसरातील वातावरणातील घातक कार्बन डायऑक्साईडच्या कणांमुळे फुफ्फुसाचे गंभीर रोग, दमा, हृदयघात अशा रोगांमुळे अकाली मृत्यू.
जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे वरफळ. आपण पाहू शकता, एक छोटंसं गाव आहे. जवळपास 3 ते 4 हजार या गावाची लोकसंख्या आहे. आणि आपण पाहू शकता की पाठीमागे साखर कारखाना आणि साखर कारखान्याचा एक प्लांट आहे आणि बिसलरीचा एक प्लांट आहे. तर आमच्यासोबत काही स्थानिक लोक इथं आहेत आणि स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की हा जो कारखाना आहे, कारखान्यातून जो विषारी काजळी निघते, आपण पाहू शकता इथं, कॅमेऱ्यात दाखवा जरा प्लीज. हे काजळी पहा, हे पूर्ण वातावरणात पसरते आणि काजळी ज्याला आपण वैज्ञानिक भाषेत त्याला कार्बन मोनॉक्साईड म्हणतो. कार्बन मोनॉक्साईड मानवी जीवनाला एवढं म्हणजे घातक आहे, ज्यामुळे भविष्यात पुढे चालून दमा वगैरे फुफ्फुसाचे भयंकर रोग होऊ शकतात. म्हणजे आता जी लहान पिढी आहे त्यांना म्हणजे तरुण वयातच हे त्या कारखान्यातून जो दूषित वायू निघतो ते किती गंभीर घातक परिणाम करू शकतो हे आपण पाहू शकता. मागे कारखाना आहे आणि कारखाना एकदम जवळ, गावाच्या जवळ आहे, म्हणजे जास्त लांब नाही, जवळ म्हणजे खूप जवळ आहे. 5 मिनिटाच्या अंतरात आपण पायी पायी जाऊ शकतो अशा या ठिकाणी हा कारखाना आहे. तर हे कुठं ना कुठं हे जिल्हा प्रशासन, इथले स्थानिक लोकनेते, इथले आमदार खासदार यांनी या बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
वायू प्रदूषण ही एक मोठी जागतिक समस्या आहे आणि कारखाने या समस्येत मोठे योगदान देतात. मानवी आरोग्यावर, हवामानावर आणि पर्यावरणावर वायू प्रदूषणाचे नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी कारखाने हवा कशी प्रदूषित करतात हे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारखान्यातील उत्सर्जनाचे स्रोत व परिणाम.
या उत्सर्जनाचा मानवी आरोग्यावर, पर्यावरणावर आणि हवामानावर परिणाम होतो. वायू प्रदूषणाचे प्रतिकूल परिणाम व्यापक असू शकतात. यामध्ये दमा, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी विकार आणि कधीकधी अकाली मृत्यूसारखे श्वसन रोग देखील समाविष्ट आहेत. कारखान्यातून बाहेर पडणारे विविध दूषित वायू, वाहित मल तसेच यंत्राचे मोठे आवाज ही प्रमुख औद्योगिक प्रदूषके आहेत. कारखान्यांच्या धुरंड्यातून carbon dioxide, sulphur dioxide, carbon monoxide सारखे अपायकारक वायू वातावरणात सोडले जातात. त्यामुळे हवेचे प्रदूषण होते. अशी दूषित हवा सजीव सृष्टीला अपायकारक ठरते. कारखान्यातील उत्सर्जित वायू व उष्णता यामुळे वातावरणाचे तापमान वाढले आहे. कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या विविध प्रकारच्या आम्लांमुळे आम्लवर्षण होते. आम्लवर्षणामुळे वनस्पती, प्राणी, मृदा, पिके, ऐतिहासिक वास्तू तसेच शिल्पे यांच्यावर दुष्परिणाम होत आहे. उद्योगांमध्ये वापरण्यात येणाऱ्या क्लोरोफ्लुओरोकार्बनमुळे उच्च वातावरण स्तरातील ओझोन थराचा क्षय होत आहे. औद्योगिक प्रदूषणामुळे हरितगृह परिणाम जाणवू लागले आहेत. आणि मागील 3 दिवसांपासून महाराष्ट्र टुडेची टीम जालना जिल्ह्यातील वरफळ येथील गाव परिसरातील असलेल्या साखर कारखान्यांमुळे गावातील मानव जीवनावर याचा कसा परिणाम झाला यावर पाहू सविस्तर आढावा पुढील बातमीमध्ये.